लोकमाता अहिल्याबाई होळकरांच्या जन्म ठिकाणच्या शिवेवर असलेल्या पाटेवाडी गावात माणुसकीला काळीमा फासणारी घटना. कर्जत तालुक्यातील आदिवासी समाजातील एक महिलेचा मृत्यू झाल्यानंतर गावकऱ्यांनी तिच्या अंत्यविधी गावातील स्मशानभूमीत न होऊ दिल्याने मृतदेह थेट तहसील कार्यालय कर्जत येथे नेण्यात आला. गावकऱ्यांचा विरोध म्हणजे स्वातंत्र्याच्या 75 वर्षांनीही आदिवासी समाजाचा अपमान असल्याचे सांगत वंचित बहुजन आघाडीने या अमानवी घटनेचा तीव्र निषेध केला आहे. मृत्यूनंतरही जर सन्मान नाकारला जात असेल तर हा अन्याय प्रशासनाने तातडीने थांबवावा अशी मागणी ॲडव्होकेट अरुण जाधव यांनी केली. प्रशासनाने जबाबदारांवर कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे.
जाऊन उपर गोळ्यावर. नाही ना, ते जमत नाही.
पाटेवाडी खंडोबा वस्ती येथील आदिवासी पारधी समूहातील प्रेत बीबी शायनास पवार रात्री 10च्या सुमारास अल्पशा आजाराने बीबी शायनास पवार हिचे निधन झाले आहे. पाटेवाडी येथील गावगुंड बाळू किरदात, बबन किरदात तसेच संतोष किरदात यांनी खरं तर या प्रेताचं दफन त्या ठिकाणी करून दिलेलं नाहीये आणि ह्या प्रेत दफन करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी विरोध केल्यामुळं आज तहसील कार्यालय कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी हे आदिवासी महिलेचं प्रेत या ठिकाणी खरं तर आणण्यात आलेलं आहे. एक अर्ध्या तासामध्ये या प्रेतासाठी जर शासनाने व सरकारने निर्णय नाही दिला तर या प्रेताची दफन याच तहसील कार्यालयामध्ये केली जाईल अशी शासनाची नोंद घ्यावी, शासनाने खरं तर नोंद घ्यावी. याचं तोंड उघडं करा. थोडं जा, थोडं जा, थोडं जा. थोडं जा, थोडं घे पुढं.
मेडिकलमध्ये जाईल.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. अरे आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.